तर आजचा आपला लाईव्ह सेशनचा हा विषय आहे स्पर्धा परीक्षा गणित, त्याच्यामध्ये परिमेय संख्या. तर त्यावर आधारित काही प्रश्न आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलेले असतात. तर त्याच्याशी आवश्यक असणारे जे बेसिक कन्सेप्ट आहेत ते संख्यांशी संबंधित आहे, ते आपल्याला माहिती पाहिजे. आणि मग त्याच्यावर आधारित प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला विचारलेले असतात तर त्या प्रश्नांचे काही नमुने आपण बघू. प्रत्येक वेळेला प्रत्येक प्रश्न सोडवत असताना आपल्याला कॅल्क्युलेशनच करावं लागतं असं नाही, काही वेळेला मॅथमॅटिकल लॉजिक वापरून सुद्धा आपण त्या प्रश्नाचे उत्तर मिळवू शकतो. तर तेही आपल्याला कशा पद्धतीनं सोप्या सोप्या tricks मधून पाहता येईल तेही बघू. म्हणजे मग स्पर्धा परीक्षांना प्रश्न आल्यानंतर आपण त्या प्रश्नानुसार आपण आपली ट्रिक बदलू शकतो किंवा सोप्या पद्धतीने उत्तर काढू शकतो. कारण कॅल्क्युलेशन करताना गणितामध्ये बराचसा भाग कॅल्क्युलेशनचा असतो आणि तो कॅल्क्युलेशन अवॉइड करायची सुद्धा संधी त्याच प्रश्नात असते. पण ते जर कॅल्क्युलेशन करत बसलो तर वेळ आपला त्यामध्ये जास्त जातो. तर ते काही प्रश्न आपण या सेशनमध्ये बघूया, काही tricks बघूया जेणेकरून आपण आपलं कॅल्क्युलेशन कमी करू शकतो. तर त्याचाही आपण अभ्यास करूया आणि कशा पद्धतीने आपण हे सोडवू शकतो आणि प्रश्नाचं उत्तर पटकन मिळवू शकतो ते बघू. ठीक आहे, तर या आपल्या आजच्या सेशनला आपण सुरू करूया. विषय परिमेय संख्या. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे संख्या. तर ह्या ज्या संख्यांचे मूलभूत प्रकार आहेत ते आपल्याला माहिती असतातच, तरी थोडक्यात आपण रिव्हिजन करूया. सगळ्यात मूलभूत प्रकार संख्यांचा म्हणजे नैसर्गिक संख्या, जसं की 1, 2, 3, 4 ह्या सर्व संख्या ज्या आहेत त्या नैसर्गिक संख्या आहेत, त्यांना आपण मोज संख्या असेही म्हणतो. इंग्लिशमध्ये आपण त्यांना नॅचरल नंबर्स म्हणतो. आता याच्यामध्ये एक एक संख्यांचा प्रकार वाढत जातो. समजा याच्यामध्ये आपण 0 मिळवलं तर त्या नैसर्गिक संख्यांचं होतात पूर्ण संख्या, कारण 0 त्याच्यामध्ये आपण ऍड केलेला आहे. 0 आणि ह्या सर्व धनसंख्या मिळून पूर्ण संख्या संच बनतात. जर समजा ह्याच्यामध्ये आपण सर्व निगेटिव्ह नंबर्स घेतले म्हणजे -1, -2, -3, तर हे सर्व निगेटिव्ह नंबर्स म्हणजेच ऋण संख्या, ह्या सर्व धनसंख्या आणि 0 ह्या सर्वांचे मिळून जो संख्या संच तयार होतो त्याला आपण म्हणतो पूर्णांक संख्या संच, त्यालाच आपण इंटिजर्स असे म्हणतो. आता ह्या पूर्णांक संख्या संचानंतर आपला हा घटक आहे तो म्हणजे परिमेय संख्या. परिमेय संख्या म्हणजे काय? थोडक्यात अंश आणि छेद या स्वरूपात जी संख्या लिहिलेली असते त्याला आपण परिमेय संख्या म्हणायचं. उदाहरणार्थ पी छेद क्यू, एक उदाहरण आपण घेऊया. समजा 2/3 या स्वरूपात जर एखादी संख्या असेल तर ती परिमेय संख्या, किंवा 4/5 ही परिमेय संख्या, किंवा हीच संख्या जर आपण दशांश अपूर्णांकात लिहिली म्हणजे 4/5 म्हणजेच काय तर 0.8. तर काही वेळेला परिमेय संख्या दशांश रूपात सुद्धा आपल्याला दिलेली असू शकते किंवा अंश आणि छेद या स्वरूपात सुद्धा दिलेली असू शकते. तर त्याच्यावर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या क्रिया करून त्या प्रश्नामध्ये जो काही विचारलेला आहे तर त्याचं उत्तर कसं मिळवू शकतो, तर त्याच्यासाठी हे आपल्याला बेसिक कंटेंट एवढाच गरजेचा आहे. आता जे प्रश्न आपल्या समोर येतील तर त्या प्रश्नांची उत्तर कशी मिळवायची ते आपण एक एक प्रश्न घेऊन बघू. पहिला प्रश्न असा आहे की याच्यामध्ये आपल्याला असे काही बैजिक राशी दिलेले आहेत, एक्सप्रेशन दिलेले आहे, अल्जेब्रिक एक्सप्रेशन, ज्याच्यामध्ये ह्या परिमेय संख्या 5/7, 28/15, 9/8 आणि त्या सगळ्यांना पुन्हा 9/2 भागले आणि ह्या सगळ्याचं उत्तर किती असा प्रश्न विचारला. आता अशा पद्धतीचे जे प्रश्न असतात ते आपल्याला सोडवावंच लागतं. इथं आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत. मग हे सोडवण्यासाठी जे काय आपल्याला पहिल्यांदा हे सगळं दिलेलं आहे ते आपल्याला लिहून घ्यावं लागेल. म्हणजे 5/7. आता हे परीक्षेमध्ये हे सगळं लिहित बसायचं नाही कारण तेवढा वेळ आपल्याकडे नसतो, आपण तिथंच त्याचं कॅल्क्युलेशन करायचं आहे. इथं मी तुम्हाला समजावून सांगतोय म्हणून हे पुन्हा एकदा लिहून घेतोय. गुणिले 3 म्हणजे या कंसामधल्या सगळ्या संख्या आपण लिहून घेतल्या. कंसाच्या बाहेर भागाकार आहे. आता हे भागाकाराचं रूपांतर गुणाकारामध्ये करूया, म्हणजे मग आपल्याला अंश आणि छेद यांच्यामध्ये एकमेकाला काय काय निघून जाते ते आपण घालवू शकतो, ते एलिमिनेट करू शकतो. मग हे भागाकाराचं रूपांतर जर गुणाकारात केलं तर त्याच्या पुढची जी संख्या आहे ही नेहमी लक्षात ठेवायची की त्याचा व्यस्त आपल्याला करायचा आहे. 9/2 त्याचा व्यस्त येईल 2/9. म्हणजे आता ह्या एक्सप्रेशनमध्ये सगळ्या गुणाकार चिन्ह आले. आता आपण भाग घालवू शकतो. इथं 5 न पहिल्यांदा भाग घालूया, 5 त्रिक 15चा भाग जाईल, पुन्हा इथं 3 हे 3 निघून जाईल, पुन्हा 9ला 9 निघून जातील, 7 न भाग जाईल, 7 एके 7, 7 चौक 28, पुन्हा 4 न भाग जाईल, 4 एके 4, 4 दुने 8, आणि आता अंशात आणि छेदात फक्त 2 शिल्लक राहिले, ते 2 सुद्धा निघून जातील. म्हणजे अंशामध्ये फक्त 1 शिल्लक आहे, छेदामध्ये सुद्धा 1 शिल्लक आहे. मग 1/1 म्हणजेच उत्तर येईल 1, कारण एखाद्या संख्येचा छेद जर 1 असेल तर तो नाही लिहिला तरी सुद्धा चालू शकतो. म्हणजे ह्या सगळ्या एक्सप्रेशनची जी काही व्हॅल्यू आहे, किंमत आहे, ती आली 1. हे आपल्याला दिले पर्याय क्रमांक 4 मध्ये, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. तर अशा पद्धतीचे काही प्रश्न असतात ज्याच्यामध्ये आपल्याला जे काही एक्सप्रेशन दिलेलं असतं तर ते सिम्प्लिफाय करायचं जास्तीत जास्त. म्हणजे इथं भागाकार चिन्ह होतं त्याचं आपण गुणाकारामध्ये रूपांतर केलं. काही वेळेला बेरीज वजाबाकी असं सुद्धा असू शकतं. तर ते सगळी मॅथमॅटिकल ऑपरेशन वापरून जास्तीत जास्त आपण ते सोपं करण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे मग अंशामध्ये छेदामध्ये भाग आपल्याला पटकन घालवता येतो. आणि हे एक्सप्रेशन जरी मोठं दिसत असलं तरी सुद्धा आपल्याला लक्षात नंतर असं आलं की छेदामध्ये आणि अंशामध्ये भाग घालवत असताना आपण ते पटपट घालवू शकलो. तर हे अशा पद्धतीने आपण जितका सराव करू तेवढं आपलं कॅल्क्युलेशन ते फास्ट होईल. तर हा एक पहिला प्रश्न.
आता दुसरा जो प्रश्न आहे तो थोडासा आपल्याला विचार करायला लावणार आहे. पुढील परिमेय संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास मध्यभागी कोणती संख्या येईल? इथं या 5 परिमेय संख्या दिलेत, कारण प्रत्येकाला अंश आणि छेद या स्वरूपात या संख्या दिलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये पर्याय जे दिलेत 9/10, 12/13, 13/14 की 20/21, तर ह्यापैकी कुठला पर्याय मध्यभागी येईल असा आपल्याला प्रश्न विचारला. त्यामुळं ह्या सर्व संख्या ज्या आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला क्रम पहिल्यांदा निश्चित करायचा आहे. तो क्रम निश्चित केल्याशिवाय किंवा सर्व संख्या चढत्या क्रमाने मांडल्याशिवाय मध्ये कोणती संख्या येईल हे आपण ठरवू शकत नाही. तर त्याच्यासाठी या प्रत्येक संख्येची आपल्याला किंमत काढावी लागेल आणि ह्यातली सगळ्यात लहान कुठली, मग त्याच्यापेक्षा आपल्याला इथे उतरता क्रम लिहायचा. सॉरी, उतरता क्रम लिहायचा याचा अर्थ सर्वात मोठी संख्या आधी लिहायची, त्यानंतर त्यापेक्षा लहान, त्यानंतर त्यापेक्षा लहान, अशा पद्धतीने आपल्याला त्या संख्या लिहायच्या आहेत. मग त्याच्यासाठी आपल्याला ह्या संख्यांची पहिला किंमत काढावी लागेल. मग ह्याच्यामध्ये दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत सरळ सरळ यांचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं, जी अगदी गणितीय प्रक्रिया आहे, मॅथमॅटिकल प्रोसेस आहे आणि लॉजिकली तेच बरोबर आहे. पण तसं करत असताना आपला वेळ खूप जातो. मग त्याच्यासाठी काय करायचं तर एक सिंपल ट्रिक आपण इथे वापरू शकतो. पण सुरुवातीला जर समजा ती ट्रिक आपल्याला माहिती नसेल आणि आपल्याला जर हे कॅल्क्युलेशन करायचं असेल तर काय करणार आपण, ह्या 13ला सरळ 14 भागणार. जर भाग घालवला तर 13 ही संख्या 14 पेक्षा लहान आहे, त्यामुळे 0.928 असं काहीतरी ही संख्या मिळेल. 9/10 म्हणजे 0.9 हे अगदी ऑब्विस आहे. 12/13 म्हणजे 0.923 आपल्याला उत्तर मिळेल जर भाग घालवला 12ला आपण 13 नंतर, किंवा 15/16 म्हणजेच 0.937 आणि 20/21 म्हणजेच 0.925. तर अशा पद्धतीने याचा आपल्याला दशांश रूप मिळेल. मग आपण ह्यामध्ये ठरवू शकतो की ह्यातली सगळ्यात मोठी संख्या कोणती दिसते आपल्याला, त्यानंतर सगळ्यात त्याच्यापेक्षा मोठी कोणती, त्यापेक्षा मोठी कोणती, हे आपण ठरवू शकतो. तर ही पद्धत वापरण्यापेक्षा सुद्धा जर एक सिंपल ट्रिक आपण वापरली तर त्यावरून आपण हे आपल्याला कॅल्क्युलेशन करत बसायची गरज नाही, म्हणजे 13ला 14 भागायची गरज नाही. एक इथं लक्षात घ्यायचं की आपल्याला त्यासाठी ऑब्झर्वेशन परफेक्ट पाहिजे, की आपल्याला ह्या संख्या पाहिल्याबरोबर आपल्या असं लक्षात आलं पाहिजे की अंश आणि छेद यांच्यामध्ये फरक एकच आहे, म्हणजे छेद हा अंशापेक्षा एक न कमी आहे. प्रत्येक ठिकाणी तसं आहे, 9/10, 12/13, 15/16, 20/21 असं जर असेल तर याचा अर्थ असा आहे की ह्या सर्व ज्या संख्या आहेत अंश हा छेदापेक्षा लहान असल्यामुळे 0 पॉईंट काहीतरी असंच आपल्याला या संख्या मिळणार आहे. मग आपल्या ह्यातली सगळ्यात मोठी जर संख्या ठरवायची असेल तर एक लक्षात ठेवायचं की ह्यामधला अंश किंवा छेद यांचीच फक्त आपण तुलना करूया. एक तर अंशाची तुलना करा किंवा छेदाची करा. ह्या अंश आणि छेदमध्ये जो मोठा असेल, सर्वात मोठी संख्या असेल तो अपूर्णांक पण मोठा. मग 13, 9, 12, 15, 20 याच्यामध्ये 20 सर्वात मोठी आहे संख्या आणि छेद सुद्धा 21, या सर्व छेदांची तुलना केली तर 21 ही सुद्धा संख्या मोठी आहे. म्हणजे इथं आपल्याला कॅल्क्युलेशन न करता सुद्धा आपण हे ठरवायचं की 20/21 ही संख्या सर्वात मोठी आहे. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा लहान संख्या कोणती, तर मग आता बाकीच्या संख्यांचा जर विचार केला तर 13, 9, 12, 15, 15 ही संख्या त्यापेक्षा लहान आहे, त्यामुळे 15/16 ही संख्या त्यापेक्षा लहान असेल. त्यानंतर त्यापेक्षा लहान संख्या कोणती, तर आता 13 आलेलं इथं, म्हणजे 13/14 ही संख्या त्यापेक्षा लहान. त्यापेक्षा लहान संख्या कोणती, तर 12/13 आणि सर्वात लहान संख्या कोणती, तर 9, त्यामुळं 9/10. तर हा क्रम आपल्याला मिळाला, 20/21 सर्वात मोठी आणि 9/10 सर्वात लहान. आता हे करण्यासाठी आपण कुठलंही कॅल्क्युलेशन केलं नाही, फक्त आपण एक ऑब्झर्व केलं की अंश आणि छेद यांच्यामध्ये फरक फक्त एकचा आहे. हे असं असलं पाहिजे तरच हे लॉजिक आपण इथे वापरू शकतो. म्हणजे अंश आणि छेद यांच्यामध्ये एकचा फरक जर असेल तर जो अंश किंवा जो छेद सर्वात मोठा तो अपूर्णांक सुद्धा सर्वात मोठा. आता ह्याच्यामध्ये ही सर्वात मोठी संख्या, सर्वात लहान संख्या, याच्या बरोबर मध्ये संख्या कोणती असा प्रश्न आहे. तर मध्ये संख्या आहे 13/14, त्यामुळे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर आहे 13/14. मग हा पर्याय आपल्याला दिलाय पर्याय क्रमांक 3 मध्ये, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. तर अशा पद्धतीनं ही अशा सिंपल ट्रिक आपण परीक्षेमध्ये वापरू शकतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर पटकन मिळवू शकतो. ओके, ठीक, कनेक्शन थोडंसं चेक करू दे मला. Okay, good. ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला जर मिळाली समजा लवकर तर तुम्ही सुद्धा कमेंट करू शकता. ठीक, आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचाही प्रश्न त्या पद्धतीचाच आहे. 7/15, 11/20, 2/5, 12/25 या परिमेय संख्यातील सर्वात लहान व सर्वात मोठी संख्या यातील फरक किती? चार पर्याय दिले, 3/20, 3/10, 10/3 किंवा 20/3. आता इथं ह्या प्रश्नामध्ये आपल्याला असं विचारले की सर्वात लहान संख्या आणि सर्वात मोठी संख्या यातील फरक काढायचा आहे. म्हणजे सर्वात आधी आपल्याला हे ठरवावं लागेल की यातली सगळ्यात लहान संख्या कोणती आणि सर्वात मोठी संख्या कोणती. म्हणजे आपल्याला पुन्हा एकदा <clears throat> ह्याचं एकतर दशांश अपूर्णांकात रूपांतर करायला पाहिजे किंवा त्याचा छेद समान करायला पाहिजे. आता इथं मगाशच्या उदाहरणामध्ये जसं अंश आणि छेद यांच्यामध्ये समान फरक होता एकचा, इथं तसं नाही, प्रत्येक संख्येमध्ये फरक वेगवेगळे. मग ते मगाशचं जे लॉजिक आहे ते इथं आपण वापरू शकत नाही. मग दुसरं लॉजिक काय आपल्याला वापरता येईल किंवा दुसरी एक ट्रिक आपल्याला काय वापरता येईल, तर इथं 7ला 15 आपण भागून दशांश अपूर्णांकामध्ये त्याचं रूपांतर करू शकतो, पण ती पद्धत सुद्धा थोडीशी किचकट किचकट म्हणण्यापेक्षा थोडीशी वेळ खाऊ आहे, त्याच्यामध्ये वेळ आपला जाऊ शकतो. मग आपण एक निरीक्षण करायचं किंवा ते निरीक्षण आपल्या पटकन लक्षात आलं पाहिजे. ह्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षेमधले सगळे जे प्रश्न असतात त्याच्यामध्ये एक कॉमन फॅक्टर असा असतो की आपलं निरीक्षण किती चांगलं आहे, कारण त्या प्रश्नामध्येच त्या उत्तराची हिंट लपलेली असते, फक्त आपल्याला ते निरीक्षण करता आलं पाहिजे. आता इथं ह्या प्रश्नाचं किंवा ह्या संख्यांचं निरीक्षण केलं तर आपल्याला असं लक्षात येईल की हे जे छेदामध्ये सर्व नंबर्स आहेत 15, 20, 5, 25 ह्या सर्व संख्या 5च्या पटीतल्या आहेत. मग त्याच्यावरून आपल्याला क्लिक झालं पाहिजे की जर ह्याचा सगळ्यांचा समजा लसावी आपण काढला, म्हणजे अशी लहानात लहान संख्या जी ह्या सर्व संख्यांच्या पाड्यामध्ये आहे, तर ती संख्या मिळते 300. हे आपल्याला पटकन लक्षात आलं पाहिजे. मग आपण काय करूया, प्रत्येक संख्येचा छेद 300 आणूया. मग पहिली संख्या आहे 7/15. फक्त आपल्याला इथे समजण्यासाठी मी हे डिटेलमध्ये घेतोय की इथं 15च्या ठिकाणी मला पाहिजे 300. मग याला 15ला किती न गुणावं लागेल तर 20 न. मग 15ला जर म्हणजे छेदाला जर 20 न गुणलं तर अंशाला सुद्धा 20 न गुणावं लागेल. मग 20 गुणिले 7 म्हणजेच 140 छेद 20 गुणिले 15 म्हणजेच 300. दुसरी संख्या घेऊया 11/20. मग 11/20, मग इथं सुद्धा मला 20च्या ठिकाणी पाहिजे 300. मग 20ला किती न गुणलं तर 300 मिळेल तर 15. मग छेदाला आपण इथं 15 न गुणायचं. मग छेदाला जर 15 न गुणलं तर अंशाला सुद्धा 15 न गुणायचं. मग 15 गुणिले 11 म्हणजेच 165 छेद 15 गुणिले 20 म्हणजेच 300. तिसरी संख्या 2/5. इथं छेद आहे आता 5. मग 5च्या ठिकाणी जर 300 पाहिजे असेल तर याला आपल्याला 6 न गुणावं, 60 न गुणावं लागेल, म्हणजे 60 गुणिले 5 300. मग अंशाला सुद्धा 60 न गुणावं लागेल, 60 गुणिले 2 अंशामध्ये गुणाकार येईल 120 आणि छेदामध्ये गुणाकार येईल 300. आणि सगळ्यात शेवटी संख्या आहे 12/25. मग 12/25 या 25ला कितीने गुणलं तर उत्तर 300 मिळेल, तर 25ला जर आपण 12 न गुणलं तर उत्तर मिळेल आपल्याला 300. म्हणून मग अंशाला सुद्धा 12 न गुणायचं, 12 गुणिले 12 म्हणजेच 144 अंशात मिळेल, छेद 25 गुणिले 12 छेदामध्ये मिळेल आपल्याला 300. आता ही जर एवढी मी आता हे तुम्हाला एक्सप्लेन करत असल्यामुळे एवढा वेळ लागला, जर आपण अशी उदाहरणं भरपूर सोडवली तर आपल्याला पटपट त्याची उत्तरं मिळू शकतील. आता हे आपण का केलं, समान संख्या 300 छेदामध्ये का आणली, कारण दोन अपूर्णांकाची तुलना आपण तेव्हाच करू शकतो ज्यावेळेला त्यांचा छेद समान असेल, त्यामुळे हे समान सर्व छेद करून घेतले. आता आपल्या लक्षात येईल की ह्या प्रत्येक हे दोन्ही अपूर्णांक जे आहेत ते इक्विव्हॅलंट आहेत, म्हणजे समान आहेत, फक्त अंश आणि छेद हे वेगवेगळ्या फॉर्ममध्ये आपण दिले.
प्रत्येकाचा छेद 300 आहे. आता ह्या चार संख्यांमध्ये ज्या संख्येचा अंश मोठा ती संख्या मोठी. आता जर ह्या अंशांची तुलना आपण केली तर पहिला अंश आहे 140, 165, 120, 144. तर याच्यामध्ये 165 हा अंक सर्वात मोठा आहे, त्यामुळं तो जो अपूर्णांक आहे तो सर्वात मोठा असणार आहे. मग तो अपूर्णांक कोणता, तर 11/20. मग सर्वात मोठा अपूर्णांक, सर्वात मोठी संख्या तर मिळाली. आता सर्वात लहान संख्या सुद्धा त्याच लॉजिकनुसार शोधायची. छेद समान आहे त्यामुळं जो अंश सर्वात लहान ती संख्या सर्वात लहान. मग इथं 120 हा अंश सर्वात लहान आहे, त्यामुळे ही जी संख्या आहे ती सर्वात लहान असणार आहे. मग ही संख्या म्हणजेच 120/300 म्हणजेच काय, तर 2/5. तर यामधला फरक आपल्याला शोधायचा आहे. उत्तर एवढ्यावर संपलेलं नाही. मग आता हा फरक काढायला काय करायचं, तर 11/20, कारण ही संख्या मोठी आहे, त्याच्यामधून दुसरी संख्या म्हणजेच 2/5 ही संख्या वजा करायची, तर आपल्याला उत्तर मिळेल. मग इथं छेद समान पुन्हा एकदा करायचा असेल तर इथं 4 न गुणावं लागेल, अंशाला सुद्धा 4 न, मग 11, मग आता येईल 11 वजा 4 गुणिले 2 म्हणजेच 8 छेद इथं 20 आहे, 5 गुणिले 4 सुद्धा 20 होतील, म्हणजे छेद समान होतील, तो एकदाच आपण लिहू शकतो. म्हणजे 11 वजा 8 छेद 20, तर उत्तर आपल्याला मिळेल 7/20. पण 7/20 हा पर्याय आपल्याला दिसत नाही इथं. ओके, ठीक आहे, पुन्हा एकदा आपण कॅल्क्युलेशन करूयात. 4 न न गुणता तिरकस गुणाकार जर केला आपण तर 11 5 55 वजा 20 गुणिले 2 40 छेद 20 गुणिले 5 100. तर 55 वजा 40 म्हणजे उत्तर मिळेल 15 छेद 100. आता उत्तर मिळेल इथं 15 आणि 100ला आपण 5 न भाग घालूया, 5 त्रिक 15, 5 2 10 0, म्हणजे उत्तर मिळेल आपल्याला इथं 3/20. मग 3/20 हा पर्याय आपल्याला दिसतोय पर्याय क्रमांक 1 मध्ये, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर आहे.
Okay, good. मग अशी थोडंसं कॅल्क्युलेशन चुकलं होतं, 11 वजा 8 आपण 3 घ्यायला पाहिजे होतं, ते 7 घेतलं. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने आपण ह्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो की जर, आणि हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे की कुठं ही ट्रिक आपण वापरू शकतो. म्हणजे आपल्याला इथं अंशांची तुलना केल्यानंतर आपल्या असं लक्षात आलं की छेदाची तुलना केल्यानंतर लक्षात आपल्या असं आलं की हे छेद याच्यामध्ये यांची एक जर लसावी काढली आणि तो जर समान छेद आपण ठेवला तर त्या संख्येची तुलना आपण करू शकतो. तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. जर आपल्याला दशांश अपूर्णांकात रूपांतर करणं किचकट वाटत असेल किंवा ते करत असताना काही चूक सुद्धा होण्याची शक्यता असते भागाकार करताना, तर ते टाळण्यासाठी ही एक सोपी पद्धत आहे, ही एक ट्रिक आपण वापरू शकतो. आता पुढचा एक प्रश्न, पुढील परिमेय संख्यांचा चढता क्रम कोणता? म्हणजे या तीन संख्या दिलेल्या आहेत, 4/17 वजा 7/9 वजा 3/5, आणि ह्यातला चढता क्रम आपल्याला विचारला. चढता क्रम म्हणजे सर्वात आधी सर्वात लहान संख्या, त्यानंतर त्यापेक्षा मोठी आणि मग सर्वात मोठी. मग आता हे जर काढायचं असेल तर इथे सुद्धा संख्या आपण पाहिल्या, अंश आणि छेद वेगवेगळे आहेत, त्यांचा छेद समान करणं सुद्धा थोडंसं किचकट आहे. पण प्रत्येक वेळेला कॅल्क्युलेशन आपल्याला करावंच लागतं असं नाही, काही वेळेला कॅल्क्युलेशन न करता सुद्धा आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर मिळू शकतं, फक्त आपलं ऑब्झर्वेशन बारीक पाहिजे. म्हणजे इथं ज्या संख्या तीन दिलेल्या आहेत त्यातली एक संख्या धन आहे, पॉझिटिव्ह आहे 4/17, आणि उरलेले दोन ऋण आहेत. म्हणजे आपल्याला धन आणि ऋण या संख्यांमधलं एक रिलेशन माहिती पाहिजे की कुठलीही धनसंख्या जी असते ती कुठल्याही ऋणसंख्येपेक्षा मोठीच असणार आहे. याचा अर्थ इथं 4/17 ही जी संख्या आपल्याला लिहायची आहे आणि ती जर चढत्या क्रमाने संख्या आपण लिहिली तर ती धनसंख्या एकच आहे, त्यामुळं सर्वात शेवटी म्हणजे सर्वात मोठी संख्या 4/17 आली पाहिजे, इतर कुठली असूच शकत नाही. मग ह्या चार पर्यायांची जर आपण तुलना केली तर सर्वात शेवटची संख्या दुसऱ्या पर्यायात दिलेली आहे वजा 3/5 ऋणसंख्या जी असू शकत नाही, इथे सुद्धा वजा 7/9 असू शकत नाही, वजा 3/5 असू शकत नाही. फक्त या चार मध्ये फक्त एकच पहिला पर्याय असा दिलाय ज्याच्यामध्ये शेवटची संख्या म्हणजे सर्वात मोठी संख्या 4/17 आहे. मग सगळ्यात मोठी संख्या 4/17 असणारा हा एकच पर्याय आहे, त्यामुळे सर्वात लहान संख्या वजा 7/9 हे आहे का चेक करण्याची गरजच नाही, कारण आपल्याकडे ऑप्शनच नाही, आपल्याकडे एकच ऑप्शन शिल्लक राहतो तो म्हणजे 1, पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे इथं आपण प्रत्येक वेळेला ह्या सर्व संख्यांचं प्रत्येक संख्यांचं दशांश अपूर्णांक करत बसलो नाही. जर हे आपण ऑब्झर्व केलं नाही तर मात्र आपण काय करणार की ह्या प्रत्येक संख्येचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करणार आणि मग ठरवणार. पण आपल्या इथं लक्षात असं यायला पाहिजे, क्लिक झालं पाहिजे की एक संख्या धन आहे, दोन संख्या ऋण आहे, मग त्या धन ऋण मधलं काय लॉजिक लावू शकतो का, तर ते लॉजिक आपण इथं लावलं आणि त्या लॉजिकनुसार ही जी संख्या आहे धनसंख्या ती सगळ्यात शेवटी आहे, सगळ्यात शेवटी आली पाहिजे, कारण चढत्या क्रमाने लिहायचं असेल तर. आणि सगळ्यात शेवटी 4/17 असणारा हा एकच पर्याय आहे, त्यामुळं त्या लॉजिकनुसार हा एकच पर्याय आपलं उत्तर आहे. त्यामुळे पुन्हा 7 वजा 7/9 आणि वजा 3/5 यांच्यामध्ये क्रमसंबंध ठरवत बसायची गरज नाही, कारण आपल्याकडे पर्याय एकच शिल्लक राहतो. ओके, थोडंसं कनेक्शन चेक करू दे मला. ओके, गुड. ठीक, आता पुढचा एक प्रश्न तुमच्या समोर, तुम्ही यावर थोडासा विचार करा. 5/8 मध्ये 5/8 किती वेळा मिळवावेत म्हणजे बेरीज 5 येईल? तर हा प्रश्न आहे. आता एक याच्यासाठी एक सिंपल ट्रिक पुन्हा एकदा आपण वापरू शकतो. 5/8 मध्ये 5/8 किती वेळा मिळवावेत म्हणजे बेरीज 5 येईल. तर इथं पहिलाच पर्याय दिलाय 5 किंवा 6 किंवा 7 किंवा 8. मग आपल्याला 5/8 एवढ्या वेळा घ्यायचे आहेत की त्या सर्वांची बेरीज झाली पाहिजे 5. मग हे ठरवायचं कसं? आपल्याला पटकन वाटतं की 5/8 मध्ये 5 वेळा 5 मिळवावेत म्हणजे बेरीज 5 येईल आणि पटकन आपण पर्याय एक निवडून मोकळा होतो. पण एवढं सोपं ते नसतं, त्याच्यामध्ये काहीतरी ट्विस्ट असतो. आता ह्याच्याच मागचं बेसिक आपण समजून घेऊया की एखाद्या संख्येमध्ये 30 संख्या मिळवली, समजा x ही एक संख्या, त्याच्यामध्ये xच मिळवलं तर किती मिळणार आहे? 2x. समजा x 3 वेळा मिळवलं म्हणजे x अधिक x अधिक x बरोबर 3x, किंवा समजा x अधिक x अधिक हे 5 वेळा मिळवलं तर उत्तर मिळणार आहे 5x. तर ह्या आपल्या गणितातल्या बेसिक रूलचा इथं आपण उपयोग करायचा की एखाद्या संख्येमध्ये ती संख्या किती वेळा मिळवावी लागेल, म्हणजे 5/8 मध्ये समजा 5/8 हे 8 वेळा मिळवलं तर काय होईल, म्हणजे जसं आपण x अधिक x अधिक x बरोबर 3x लिहिलं, कारण इथं x 3 वेळा घेतले म्हणून 3 न x ला गुणलं. मग त्या लॉजिकनुसार इथं 5/8 किती वेळा घेतले तर 8 वेळा, म्हणून याला 8 न गुणायचं. आणि 8 वेळाच आपण काय घेतलं, कारण अंशात आणि छेदात 8 निघून जाईल, उत्तर मिळेल 5. म्हणजे आपण पटकन हे ठरवणार की आपल्या ह्या लॉजिकनुसार हे गणित आपलं बरोबर आहे की 5/8 अधिक 8 वेळा जर घेतलं 5/8 आणि त्यांची बेरीज केली तर उत्तर 5 मिळतं. पण मग हा जो पर्याय आपण दिलाय की आपल्याला मग पटकन वाटतं की याचं उत्तर पर्याय क्रमांक 4 आहे, कारण 8 वेळा आपण हे 5/8 घेतलेलं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर असेल, पण तसं नाही, त्यामध्ये पुन्हा थोडासा ट्विस्ट आहे. आता इथं बघा 5/8 हे 8 वेळा घ्यायचं आहे, पण त्यातलं एक 5/8 अगोदरच घेतलेलं आहे, म्हणजे आणखी किती वेळा घ्यावं लागेल, तर आणखी घ्यावं लागेल 7 वेळा. जसं की इथं हा पहिला x, या x मध्ये हे x किती वेळा मिळवावं लागतील, तर 2 वेळा. मग त्याच पद्धतीनं 5/8 पहिलं तर फिक्स आहे, ह्याच्यामध्ये आणखी किती वेळा घ्यावं लागेल, तर 7 वेळा. आणि मग 5/8 मध्ये आणखी 7 वेळा 5/8 जर घेतलं तर ते एकूण मिळतील आपल्याला 5/8 8 वेळा, आणि मग त्यांची बेरीज येईल 5. त्यामुळे इथं पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. म्हणजे बऱ्याचदा आपण फसतो इथं, जरी हे लॉजिक आपलं बरोबर असलं, ह्या लॉजिकनुसार आपण उत्तर जरी बरोबर मिळवलं असलं तरी सुद्धा आपल्याला असं वाटतं की 8 वेळा म्हणजे उत्तर 8 असेल, पण ते 8 वेळा असं जर असेल तर हे 8 वेळा आणि हे 5/8 पहिले एकूण 9 वेळा होतं. त्यामुळे हे थोडासा ट्विस्ट याच्यामध्ये लक्षात ठेवायचा की जितक्या वेळा आपण इथं प्रश्न विचारलेला असेल त्याच्यापेक्षा एक न कमी करायचं. तर ही ट्रिक सुद्धा आपण परीक्षेला वापरू शकतो, ज्याचा उपयोग करून आपण ती उदाहरणं सोडवू शकतो. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न बघू आपण. पुढचा प्रश्न असा आहे, पुढील संख्या त्यांचा चढता क्रम लावल्यास शेवटची संख्या कोणती येईल? संख्या दिलेत 52/65, त्याच्यानंतर 117/91, 156/43, 13/26. तर शेवटची संख्या चढता क्रम लावायचा म्हणजे सगळ्यात आधी सर्वात लहान संख्या, त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी, आणि सगळ्यात शेवटची म्हणजे सगळ्यात मोठी संख्या आपल्याला शोधायची. आता ह्या संख्या जर पाहिल्या आपण तर या संख्या खूप मोठ्या दिसतात आपल्याला. मग पुन्हा एकदा आपल्याला ऑब्झर्व करता आलं पाहिजे, ऑब्झर्वेशन आपलं बारीक असलं पाहिजे की पहिली संख्या 52/65, ह्या दोन संख्या पाहिल्याबरोबर आपल्याला लक्षात असं आलं पाहिजे की ह्या दोन्ही संख्या 13च्या पाड्यामध्ये. मग इथं 13 भाग घालू शकतो आपण, 13 चौक 52, 13 5 65, म्हणजे पहिली संख्या मिळेल 4/5. दुसरी संख्या ती सुद्धा दोन्ही संख्या ज्या आहेत 117 आणि 91 13च्या पाड्यातल्या, म्हणजे 13 सत्ते 91, 13 नवे 47, संक्षिप्त संख्या मिळेल ती 9/7. त्यानंतर 156/143 याला सुद्धा 13 भाग जाईल, 13 एके 13, पुन्हा 13 एके 13, इथं 13 एके 13 2 शिल्लक राहील, 13 दुने 26, उत्तर मिळेल 12/11. आणि सगळ्यात शेवटची संख्या त्या आणि 13 आणि 26 आहेतच, 13 एके 13 आणि 13 दुने 26, ती संख्या मिळेल 1/2. म्हणजे ह्या संख्या ज्या सुरुवातीला आपल्याला दिल्या होत्या त्यांचं दशांश रूपात रूपांतर करणं हे खूप किचकट होतं, कारण 52ला 65 न भागणं तर ती किचकट प्रोसेस आहे आणि त्याच्यामध्ये आपला वेळ भरपूर जाऊ शकतो. मिळणार नाही उत्तर असं नाही, पण त्याच्यामध्ये वेळ जातो. आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये हेच करायचं की कमीत कमी वेळेत आपल्याला ते प्रश्न सोडवायचे आहेत. तर त्याच्यामुळं ते पहिल्यांदा आपण संक्षिप्त रूपात लिहून घेतलं, सिंपल फॉर्ममध्ये लिहून घेतलं, तर ती संख्या आपल्याला 4/5, 9/7, 12/11, 1/2 या स्वरूपात मिळाली. आता यांना भाग देणं जास्त सोपं आहे, म्हणजे 5 एके 5, शून्याचा भाग जाईल 40 होतील, 5 8 40 म्हणजे 0.8 मिळेल. 4/5 म्हणजे 0.8, कारण अंश आणि छेद हे वेगवेगळे असल्यामुळं ह्या फॉर्ममध्ये आपण यांची तुलना करू शकत नाही. तर त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला ते दशांश अपूर्णांकात लिहायचे. मग इथे 9/7 ला जर आपण भाग घालवला तर ती संख्या मिळेल 1.28, 12/11 ला जर भाग घालवला तर ती संख्या मिळेल 1.09 आणि सगळ्यात शेवटी 0.5, कारण 1/2 म्हणजेच निमपट म्हणजेच 0.5 ही संख्या मिळेल. आता ह्या सर्व संख्या चढत्या क्रमाने जर लिहिल्या तर सगळ्यात लहान संख्या आपल्याला दिसते 0.5, त्याच्यापेक्षा मोठी 0.8, त्याच्यापेक्षा मोठी 1.09 आणि सर्वात मोठी 1.28. मग 1.28 ही संख्या सर्वात मोठी आहे, पण पर्याय जो दिलाय तो अंश आणि छेद या स्वरूपात दिले. मग 1.28 कशात उत्तर मिळालं आपल्याला 9/7, आणि 9/7 म्हणजेच काय 117/91. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर की 117/91 ही संख्या यामध्ये सर्वात मोठी आहे. तर हे अशा पद्धतीने आपण काही वेळा गणितीय प्रक्रिया वापरून किंवा भाग घालून किंवा आणखी काही मॅथमॅटिकल लॉजिक वापरून प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतो. ते जास्तीत जास्त प्रश्न सोपा करण्याचा प्रयत्न करायचा आणि हे कधी येईल, जोपर्यंत ज्या वेळेला आपण चांगल्या पद्धतीने सराव करू त्यावेळेला आपल्याला हे सगळं परीक्षेमध्ये जरी प्रश्न वेगळ्या पद्धतीने विचारला किंवा वेगळं लॉजिक लावावं लागलं तरी सुद्धा आपण ते लावू शकतो. तर त्याच्यासाठी जास्तीत जास्त सराव करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर मग आजच्या सेशनमध्ये आपण एवढ्यावरच थांबूया. या टॉपिकमधली आणखी थोडीशी उदाहरणं आहेत, थोडेसे प्रकार ते उद्याच्या सेशनमध्ये आपण पाहूया. आत्ता इथं आपण थांबू. अशा पद्धतीचे जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा, जेणेकरून तुम्हाला किती वेगवेगळ्या प्रकारे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो ते लक्षात येईल. ठीक आहे, तर मग हा सेशन आपण इथं थांबूया. भेटूया उद्या संध्याकाळी.